नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना ऑक्टोबर महिन्यात शंभर टक्के थांबवायची आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी हा सल्ला मान्य केला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर ऑक्टोबर महिन्यात आपण जर सोयाबीनची विक्री थांबवली तर आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जर जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याला मान्य केल्याने आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. मग सल्ला कोणता? तर सल्ला एवढाच की ऑक्टोबर महिन्यात आता शंभर टक्के आपल्या सर्वांना या ठिकाणी थांबवायची आहे सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार खूप खूप फायदा. पण कशा पद्धतीनं, चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची आवक होत आहे ही किरकोळ स्वरूपात होत आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी आवक होत आहे त्या आवकेला मिळणारा बाजारभाव हा साडेतीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना एकतीस ऑक्टोबरपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात सुधारताना दिसणार नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे व्यापारी स्टॉकिंगसाठी जे सोयाबीन खरेदी करतात ते एक नोव्हेंबर नंतर करतात, कारण तेव्हा सोयाबीनमधील जो ओलावा असतो तो प्रकर्षानं कमी होत असतो. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांना एकतीस ऑक्टोबरपर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी साडेतीन ते चार हजाराच्या दरम्यानच दिसणार आहे. परंतु नोव्हेंबर महिन्यात व्यापाऱ्यांची खरेदी वाढणार, मिलवाल्यांची खरेदी वाढणार, याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार ते साडेचार हजाराच्या दरम्यान पोहोचताना दिसू शकतो.
आणि याच्यामुळे आपण जर या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याच्या ऐवजी नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला कमीत कमी चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी होऊ शकतो फायदा. याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती केल्या जात आहे की आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्यात शंभर टक्के थांबवायला पाहिजे सोयाबीनची विक्री. जर असं आपण सर्वांनी केलं तर आपला या पद्धतीने होईल खूप खूप फायदा. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या वेळेत करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.